नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेची तयारी करत आहात आणि आपणास सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असतील तर आपणासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर मग पाहूया आपण बोर्ड परीक्षेच्या सराव प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या. दोन हजार चोवीस फेब्रुवारी आणि जुलै आणि दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी आणि जुलैच्या प्रश्नपत्रिका आपल्याला पाहून घ्यायच्यात. नक्कीच या प्रश्नपत्रिकाचा आपण सराव करावा. या प्रश्नपत्रिका आपल्याला अशा पद्धतीने डाउनलोड करायच्यात. गुगल क्रोमवर जायचं आहे आणि तिथं गेल्यावर गुगलवर एक साईट आहे, Maharashtra S S C board, या साईटला एंटर करा आणि रन करा. रन केल्यावर तुम्हाला असं पेज पाहायला मिळेल. पहा, या पेजवर गेल्यावर असं खाली स्क्रोल करत जा, विद्यार्थी लॉग इन असं ऑप्शन मिळेल तुम्हाला इथं पाहायला. त्यावर क्लिक करा आणि खाली स्क्रोल करत गेल्यास नमुना प्रश्नपत्रिका असं एक ऑप्शन पाहायला मिळत आहे, त्यावर क्लिक करा आणि त्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला असं दोन ऑप्शन मिळतात पहा, एच एस सी आणि एस एस सी. जर आपण बारावीचे विद्यार्थी असाल, कला शाखा असू द्या, विज्ञान शाखा असू द्या, कॉमर्स शाखा असू द्या, तर तुम्हाला इथं खाली परत एक व्हाईट बॉक्समध्ये ऑप्शन दिसते मार्च दोन हजार चोवीस, म्हणजे तुम्हाला कोणती प्रश्नपत्रिका पाहिजे, मार्च दोन हजार चोवीस पाहिजे, मार्च दोन हजार पंचवीसची पाहिजे, जुलै दोन हजार चोवीसची पाहिजे आणि जुलै दोन हजार पंचवीसची प्रश्नपत्रिका पाहिजे. त्यावर आपण इथं क्लिक करायचं आहे आणि ते क्लिक झाल्याच्यानंतर जसं इथं मी मार्च दोन हजार चोवीसला सिलेक्ट केलं आहे तर खाली पेपर्सचे असे बॉक्स ओपन होतात. बघा, इंग्लिश हा पेपर आहे, त्यानंतर हिस्ट्री आहे, जिओग्राफी आहे, मॅथमॅटिक्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, प्री बुककीपिंगचा आहे, ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स अँड खूप सारे सगळे जेव जेवढे सब्जेक्ट आहेत ते सर्व म्हणजे प्रत्येक शाखेचे जेवढे पेपर आहेत ते सगळे पेपर तुम्हाला इथं पाहायला मिळतील. ते सगळे इथं तुम्ही क्लिक करून आपण त्या पेपरला डाउनलोड करू शकता. जसं मी इथं आता मी हा कोणता एक पेपर आपण इथं प्रत्यक्षात आता फिजिक्सचा पेपर मी दाखवतोय तुम्हाला. इथं इंग्लिश या मीडियमवर सिलेक्ट केल्यावर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीनं तो पेपर ओपन होऊन जाईल, जो की बोर्डानं प्रत्यक्षात बनवलेला होता दोन हजार चोवीसला. तोच पेपर जशाला तसा इथं तुम्हाला पाहायला मिळेल, तो पण एच डी क्वालिटीमध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही बारावीचे पेपरही पाहू शकता. तसेच जर तुम्ही दहावीचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला इथं दहावी एस एस सीवर सिलेक्ट करायचं आहे. परत इथं वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे, चोवीस पंचवीस जुलैचा किंवा जुलै पंचवीसचा जो पेपर पाहिजे. आता मी जुलै पंचवीसचा पेपर इथं दाखवतोय. तर इथं मराठी भाषा, इंग्लिश, हिंदी जेवढे काही विषय आहेत ते सगळे विषय इथं तुम्हाला दिसत आहेत. आणि एक लक्षात घ्या की आपण सेमी मीडियममधून आहात का मराठी मीडियममध्ये ते पण इथून तुम्ही पाहू शकता. आता मी सायन्स पार्ट टूचा मराठी मीडियमचा पेपर दाखवतोय पहा. त्यावर मी इथं क्लिक केल्यास हे मराठी दोन हजार पंचवीसचा जुलैचा पेपर इथं ओपन झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे पेपर प्रत्यक्षात पाहू शकता आणि डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यातील असलेल्या प्रश्नाचे सराव करू शकता. दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांनी आवर्जून पाहून घ्यायच्या, त्याच्यातले प्रश्न सराव सरावाच्यामध्ये आणायचे आहेत. म्हणजे तुम्हाला डेफिनेटली या सव्वीसच्या प्रश्नपत्रिकेचा म्हणजे जे काही आढावा आहे ते कळायला लागेल आणि त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. हा व्हिडिओ इथं वर्गमित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.